लोक म्हणतात शिवसेनेचा संबंध काय रामाशी? समर्थ रामदासाने सांगितलेलं आहे, ते शिवसेनेच्या बाबतीतच सांगितलेलं आहे. आम्ही काय कुणाचे खातो तो श्रीराम आम्हाला देतो, तो राम आम्हाला देतो. आणि आमचा राम बाळासाहेब ठाकरे असेल, आमचा राम
क्षेत्र सुद्धा आहे, कारण आजपासून या जागेवरून आपण कुरुक्षेत्रावर जी लढाई सुरू केली होती ती लढाई या कुरुक्षेत्रावरून, या धर्मक्षेत्रावरून आपण सुरू करणार आहोत. जो राम अयोध्येतला तोच राम या पंचवटीतला आहे. इथे पंचवटी आहे आणि प्रभू श्री रामाच्या आयुष्यातलं, जीवनातला सगळ्यात मोठा संघर्ष कुठे झाला असेल तर तो या पंचवटीमध्ये, या Nashik क्षेत्रामध्ये झालेला आहे.
ऑडियो का क्या? ऐसे ही आएगा, बाहर ही है ना इधर है ना, ऑडियो दिया नहीं है, स्पीकर ऊपर है,
आणि म्हणून या
लिया ही
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
नहीं है, ऑडियो किसी को दिया ही नहीं, अपना माइक ऑन करके स्टैंड पे लगाया हुआ है.
पुण्यभूमीची, या युद्धभूमीची जी निवड केली माननीय उद्धव साहेबांनी अधिवेशनासाठी, त्याला एक फार मोठं महत्व आहे. मी जेव्हा म्हणतो
हाँ
की श्रीरामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे, ते नातं असं आहे,
हाँ, ट्राइपॉड पे एक माइक दिया हुआ है, ठीक है, और एम्बियंस दिया हुआ है, दूसरा ऑडियो है ही नहीं उसका.
रामाचं जे धैर्य आहे ते शिवसेनेचं धैर्य आहे, लक्षात घ्या. रामाचं जे शौर्य आहे ते शिवसेनेचं शौर्य आहे.
मल्टी ऑडियो दिया ही नहीं है ना.
आणि रामाचा जो संयम आहे तो उद्धव ठाकरेंचा संयम आहे, उद्धव ठाकरेंचा. म्हणून रामाचं आणि आपलं नातं जे म्हणतो हे अशा पद्धती.
मेरे बाजू में ही माइक लगाया उसने, मेरे बाजू में ही रखा है माइक उसने.
धैर्य हे मानव जातीला मिळालेलं सगळ्यात मोठं वरदान आहे.
उधर तीन यूनिट है, मैं अकेला हूँ.
हे धैर्य जर नसतं
अपना लाया मल्टी आउट दिया है ना अपना.
तर शिवसैनिकांनी बाबरी मशीद तोडली नसती. हे धैर्य आमच्यापाशी होतं म्हणून आमच्या शिवसेनेच्या वाघाने अयोध्येत जाऊन त्यावेळेला बाबरीचे घुमट पाडले. आणि भारतीय जनता पक्षाकडे धैर्य नव्हतं म्हणून बाबरी कोसळतात त्यांचं धैर्यही कोसळलं आणि ते म्हणाले हे आमचं काम नाही. आणि त्याच वेळेला वीज कडाडावी तशी बाळासाहेब ठाकरे कडाडले, होय हे काम जर माझ्या शिवसैनिकांनी केलं असेल तर मला त्या शिवसैनिकांचा अभिमान आहे. हे रामाचं धैर्य, हे बाळासाहेब ठाकरेंचं धैर्य बाळासाहेब ठाकरेंच्या त्या एका वाक्यानिशी हिंदूंच्या मनातली मरगळ, निराशा झटकली गेली. हे धैर्य बाळासाहेबांकडे जे आलं ते प्रभू श्रीरामाकडून आलं. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा श्रीरामाचं वास्तव्य होतं आणि हे सगळं शौर्य आमच्याकडे श्रीरामाकडून आलं. धैर्य आणि आत्मविश्वास ज्याच्यापाशी आहे तो या जगात कधीच हार जाणार नाही आणि दिल्लीतील रावणशाही समोर झुकणार नाही. रामकथेचा कुठला संदेश असेल तर तो हाच आहे. डरो मत, झुको मत आणि सत्याच्या मार्गाने चला, हा रामकथेचा खरा संदेश आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण इथे एका शिबिरासाठी जमलेलो आहोत. आपण इथून काहीतरी घेऊन जाणार आहोत. आपण इथून काय घेऊन जाणार आहोत तर लढण्याची प्रेरणा हे आपण इथून घेऊन जाणार आहोत. दशरथ मांझी हे नाव आपण ऐकलं असेल. दशरथ मांझी, ज्याला माउंटन मॅन, पर्वत पुरुष म्हणून ओळखला जातो. बावीस वर्ष त्यांनी एक पहाड कापण्याचा प्रयत्न केला, एक पर्वत तो कापत होता. बावीस वर्ष त्याला एक रस्ता बनवायचा होता. बावीस वर्ष त्याने तो पहाड कापला. त्याने जेव्हा पहिला हातोडा त्या पर्वतावर मारला तेव्हा लोकांनी त्याची चेष्टा केली, हा दशरथ मांझीला का वेड लागले का? पण तो धैर्यानं, हिमतीनं बावीस वर्ष तो पहाड तोडत राहिला, कापत राहिला. तेव्हा त्या पहाडालाही त्याला रस्ता करून द्यावा लागला की त्याच्या समोर नम्रपणे उभा राहिला आणि तो सांगितलं त्या पर्वताने, तू धैर्यवान आहेस, तू मनुष्य हिंमतवाला आहेस, चल तुला जो रस्ता बनवायचा आहे, तुला जो मार्ग बनवायचा आहे, तू इथून मार्ग बनव. याला म्हणतात धैर्य आणि शौर्य. काही दिवसापूर्वी मी माननीय उद्धवजींबरोबर कल्याण लोकसभा मतदारसंघात गेलो होतो. प्रचंड स्वागत झालं. या स्वागताची तुलना मी करतो प्रभू श्रीराम जेव्हा वनवासानंतर अयोध्येत गेल्यावर त्यांचं जे अयोध्येत स्वागत झालं होतं त्या प्रकारचं अयोध्येचं त्या प्रकारचं स्वागत मी कल्याण लोकसभा मतदारसंघात उद्धवजींचं पाहिलं. त्या प्रकारचं स्वागत मी काल Nashik मध्ये भगूरला गंगातीरी काळाराम मंदिरात पाहिलं. पण मला एका वाक्यानं माझं लक्ष वेधून घेतलं. त्या होर्डिंगवरच्या उद्धवजींच्या त्या होर्डिंगवरती दोन शब्द होते, संयमी योद्धा.
संयमी योद्धा, संयमी योद्धा ही उपाधी प्रभू श्रीरामाला शोभून दिसत होती. ही उपाधी आता उद्धव ठाकरेंना शोभून दिसते. संयमी योद्धा, संयम आहे आणि युद्ध करण्याची त्यांच्यामध्ये ताकद आहे. रामायण अयोध्येत कमी घडलं आणि या पंचवटीत जास्त घडलं, या Nashik मध्ये जास्त घडलंय, या महाराष्ट्रात जास्त घडलेलं आहे. रामाने जे अतुलनीय धैर्य दाखवलं ते या पंचवटीत दाखवलेलं आहे. शूर्पणखेचं नाक जे कापलं ते या पंचवटीत कापलं गेलेलं आहे. आणि रावणाविरुद्ध युद्धाची जी प्रभू श्रीरामानं तुतारी फुंकली ती सुद्धा या पंचवटीतून फुंकलेली आहे. आणि म्हणून आपण या इथे आज उभे आहोत हे लक्षात घ्या. प्रभू श्रीरामाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. मला आता असं वाटायला लागलं उद्धवजी, हळूहळू प्रभू श्रीरामाच्या दुसऱ्या हातामध्ये मशाल येईल. रामालाही वाटेल आता धनुष्य नको, आता मला मशाल हवी आहे. आणि ही मशाल रामाच्या हातात घेऊन हा प्रभू श्रीराम या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला एक प्रकाशमान केल्याशिवाय राहणार नाही. श्रीरामावरती कोणाचा अधिकार नाही. कणाकणात राम आहे, मनामनात राम आहे, या महाराष्ट्राच्या माती मातीत राम आहे आणि फक्त शिवसेनेमध्ये रामाचा प्राण आहे. लक्षात घ्या, हे ढोंग नाहीये. तेहतीस कोटी देव आहेत.
म्हणू नका.
खैरे साहेबांना जास्त माहीत असेल. तेहतीस कोटी देव आमच्या हिंदूंचे आहेत. पण आपण पुजतो तिथे देवांना, आपण विठ्ठलाला पुजतो, आपण रामाला पुजतो, पण रामाचं धैर्य इतर कोणत्या देवात मला कधी दिसलं नाही, जरी आमचे देव असले तरी. विष्णूचा अवतार तेरावा अवतार जन्माला आलेला आहे.
कुठे हा काय माझ्या बाजूला आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये विष्णूचा तेरावा अवतार जन्माला आलेला आहे. भाजप कुळात विष्णूच्या तेराव्या अवताराने जन्म घेतलेला आहे. आम्ही आमच्या रामाला पूजू, तुम्ही तुमच्या विष्णूला पूजा, तितकंच मी या क्षणी सांगतो. पण रामाचं धैर्य ते विष्णूचं धैर्य नाहीये, लक्षात घ्या. तुम्ही विष्णू पुराण वाचा, विष्णू पुराण पहा, विष्णूचे चित्र पहा. विष्णूचं धैर्य हे कुंपणावरचं धैर्य आहे, तटस्थ धैर्य आहे. विष्णू शेषनागावर पहुडलेले आहे, वरती फण्याचं छत्र आहे, लक्ष्मी पाय चेपते आहे आणि मग तिथून विष्णू संपूर्ण जगाचे हाल अहवाल पाहतायत. पण रामाचं धैर्य जे आहे हे असत्याविरुद्ध पुकारलेलं धैर्य आहे. रामाचं धैर्य जे आहे हे नीतिमत्तेसाठी पुकारलेलं धैर्य आहे. आणि रामाचं धैर्य जे आहे हे रामराज्यामध्ये हुकुमशाहीचा पराभव व्हावा आणि लोकशाही स्थापन व्हावी आणि शिवसेनेवरील अन्याय दूर व्हावा यासाठी रामाचं धैर्य असं मी मानतो.
मी मगाशी संयमाचा उल्लेख केला. प्रभू श्रीराम युवराज होते, प्रभू श्रीराम राजा होता, पण जेव्हा त्याच्यावरती अन्याय झाला तेव्हा त्याला भडकवण्याचे कमी प्रयत्न झाले असतील. पुत्र म्हणून त्याला चिथवण्यात आला असेल, युवराज म्हणून त्याला भडकवलं गेलं असेल, योद्धा म्हणून त्याला चेतवलं असेल, बऱ्याच गोष्टींनी त्याला भडकवलं असेल, पण राम शांत राहिला आणि राम संधीची वाट बघत राहिला. जसे माननीय उद्धव ठाकरे संयमानं संधीची वाट बघतायत, त्याप्रमाणे श्रीराम सुद्धा त्यावेळेला एका संयमाने, एका धैर्यानं वाट पाहत राहिला.